असला तरी यापुढचे काही दिवस खास करून शेतीच्या कामांसाठी पावसाची वाट पाहावी लागू शकते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत पावसाचा लेटेस्ट अपडेटेड काय परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. का पाऊस जो आहे बघा, गेल्या काही दिवसापासून तुफान चाललेला होता, परंतु आता पाऊस थोडासा कमी झालेला आहे. पाऊस ओसरायला सुरुवात झाली आहे आणि आता दोन ते तीन दिवस पाऊस थो-, पूर्णपणे काही जिल्ह्यांमध्ये कमी होऊन बंद होण्यासुद्धा होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी पाऊस थोड्या प्र-, प्रमाणात होणार आहे, परंतु काही ठिकाणी पाऊस अचानक बंद होणार आहे. आता हा पाऊस दडी धरून बसणार आहे. काय नेमकी परिस्थिती आहे, कशा पद्धतीने हवामान अंदाज असणार आहे आजचा, जाणून घेऊया. पाऊस बंद कधी होणार? शेतकऱ्यांची बऱ्याच दिवसापासून चर्चा होती, पाऊस बंद कधी होणार, पाऊस बंद व्हायला पाहिजे, कारण आता भरपूर नुकसान झाले आहे. पण आता बघा, आज उद्या परवा तीन दिवस पावसाने उघडीस दिले आहे. आता शेती कामांना सुरुवात होणार आहे. काही ठिकाणी फक्त थोडासा पाऊस पडणार आहे, परंतु काही जे जिल्हे आहे महाराष्ट्रातील जवळजवळ छत्तीस, छत्तीस, छत्तीस जिल्हे जे आहे याच्यामध्ये पाऊस थोडासा उघडणार आहे. बारा तेरा जिल्ह्यांमध्ये पाऊस हा थोडासा पडणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी बघा, उन्हाळी पिकांची भरपूर असे नुकसान झालेले आहे. त्याच्यामध्ये भुईमुग असेल, मका असेल, त्याचबरोबर डाळी असतील, ज्वारी असेल, बाजरी असेल, उन्हाळी जे काही डाळिंब वर्ग आहे. आता बघा, राज्यात कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज पाऊस पडणार आहे, तर राज्यामधील ठराविक ठिकाणी तीन ते चार ठिकाणी चांगला पाऊस आहे, मध्यम ते अतिमध्यम आणि विरळ ठिकाणचा पाऊस काही ठिकाणी आहे. अरबी समुद्रात असे वातावरण तयार झाले आहे, याच्यामुळे आता बघा कमी दाबाचा पट्टा हा थोडासा लांब गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये पावसाचे थोडेसे उघडीस देणार आहे. आपण जर बघितलं तर तीन ते चार दिवस पंधरा तारखेपासून सारखा पाऊस चालू झालेला होता. आता या दहा जिल्ह्यात पाऊस होणार आहे. मग कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे, त्यात तुमचा जिल्हा असेल का, यावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. मग महाराष्ट्रामध्ये पावसाने भरपूर धुमाकूळ घातलेला आहे आणि हा अवकाळी पाऊस जो आहे हा पंधरा ते बावीस पंचवीस तारखेपर्यंत अतिशय मोठ्या प्रमाणात झाला आहे. परंतु आता ह्या पावसाने थोडासा ब्रेक दिला आहे. मग का ब्रेक आहे? चक्रीवादळाची परिस्थिती जी होती महाराष्ट्रामध्ये ती थोडीशी खाली सरकलेली आहे. केरळ साईडला पाऊस हा सरकलेला आहे. याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये आता थोडा अवघड की शेतकऱ्यांना शेतकामं करू शकता. आणि बघा, आता या पावसावर पेरणी करायची का, तर शेतकऱ्यांनी आपल्या बघा वातावरणानुसार आपल्या परिसरात किती पाऊस झालेला आहे, आपल्या विहिरींना पाणी आले आहे का नाही हे ठरवून पेरणी करायची आहे. कारण का बघा, हा पाऊस जर नंतर गायब झाला तर शेतकऱ्यांना मोठं नुकसान होऊ शकतं, पिके वाया जाऊ शकतात. आता बघा की तीस मेपर्यंत काय परिस्थिती असणार आहे. महाराष्ट्रात जो काय आपल्याला मान्सून आहे हा मान्सून एक तारखेच्या घरात सक्रिय होणार आहे, परंतु आता थोड्याशा ठिकाणी काही ठिकाणी वापसा झालेली आहे. तिथे शेतकरी शेती कामे मशागतीची कामे करू शकतात. पण पेरणी करताना आपण बघायचं आहे की आपल्या परिसरात आता काय वातावरण आहे. जर जास्त पाऊस झाला परत ते पेरलेले पीक वाहू शकतं. आता सात ते आठ जिल्ह्यांना अजूनही अतिदक्षतेचा इशारा आहे. कोणते सात ते आठ जिल्हे आहे, तर पुणे असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, सिंधुदुर्ग असेल, मुंबई असेल, रायगड असेल, या ज्या किनारपट्टीलगतचे शहर आहे यांना धोका आहे. परंतु महाराष्ट्रातील इतर ठिकाणी आता थोडंसं वातावरण निवळायला सुरुवात झाली आहे. आणि आता महाराष्ट्रातील इतर शेतकरी नांगरणी असेल, वखरणी असेल यासारखी प्रक्रिया करू शकतात किंवा ज्या फळबागा असेल यांचे खत टाकणे असेल किंवा त्याच्यातील मशागत आहे ते करू शकतात. आता बघा, थोडंसं चक्रीवादळसुद्धा खालच्या साईडला सरकल्याचा परिणाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवरती झालेला आहे.
महाराष्ट्रातील शेतकरी बघा आधीच जे काही कांदा असेल मी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सरकारला विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर याविषयी पंचनामे करून, कारण बघा शेतकऱ्यांचे बांध फुटलेले आहे, शेती वाहून गेलेली आहे, काही ठिकाणी रस्त्यांचं नुकसान झालेलं आहे, काही ठिकाणी जनावरे दगावले आहे, काही ठिकाणी माणसेसुद्धा अतिशय बिकट परिस्थितीमध्ये पावसामुळे हलाखीची परिस्थिती झालेली आहे. काहींच्या घरामध्ये पाणी घुसलेले आहे, काहींचे पत्रे उडून गेलेले आहे. अशातच पंचनामे करून लवकरात लवकर अतिवृष्टीचं अनुदान सरकारने जाहीर करायला पाहिजे. कारण का बघा पावसाने शेतीच असेल तसेच मनुष्य असेल, प्राणी असेल, घरं असेल यांचे मोठे नुकसान झालेले आहे. काही ठिकाणी शंभर ते दीडशे मिलीमीटरपर्यंत पाऊस पडला आहे. आजचा अंदाज असा आहे काही ठिकाणी तुरळक ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, परंतु काही ठिकाणी पाऊस हा उघडण्यास सुरुवात झाली आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आपल्या भागामध्ये किती मिलीमीटरपर्यंत पाऊस झाला आहे हे सांगायला विसरू नका. तसेच महाराष्ट्रातील रोजच्या रोज हवामान अंदाज बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण जर दरवर्षीचा अंदाज बघितला तर दरवर्षी साधारणतः पंचवीस मे नंतर मान्सून येत असतो, परंतु मान्सूनने दहा ते बारा दिवस लवकर आल्यामुळे शेतकऱ्यांचं गणित बिघडलेलं आहे. पेरणी करावी की नाही हे शेतकऱ्यांनी आता बघा अंदाज घेऊन, कारण का बघा हा पाऊस नंतर जर जो महिना चालू होणार आहे या महिन्यामध्ये जर पाऊस आला नाही तर ते पेरणी वाया जाऊ शकते. जर विहिरीला पाणी आलं असेल, पेरणी योग्य परिस्थिती असेल तरच पेरणी करा, नाहीतर थोडे दिवस आपण बघण्याची भूमिका घेतली तरी चालेल, कारण बियाणे हे भरपूर महाग झालेले आहे. एकदा पेरणी केल्यानंतर जर ती फेल झाली तर दुबार पेरणीचं संकटसुद्धा शेतकऱ्यांना उभं राहत आहे. काही ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे, काही ठिकाणी पाऊस थोडासा कमी आहे. थोड्या दिवस आपण वाट बघणे गरजेचे, सात ते आठ दिवसानंतर पेरणी करावी अशी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे. व्हिडिओ जर आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.